भाजपचे प्रदेशाध्यक्ष Raosaheb Danve आपल्यासोबत आहेत. रावसाहेब, आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. भाजपामध्ये अनेक नेते जे आहेत ते प्रवेश करू इच्छित आहेत. सर्वात महत्त्वाचं नारायण राणेंच्या प्रवेशासंदर्भात.
भारतीय जनता पार्टीची 2 दिवसाची प्रदेश कार्य समितीची बैठक पिंपरी चिंचवडला चालू आहे. या बैठका आमच्या दर 3 महिन्याला होतात. मागच्या 3 महिन्यामध्ये पक्षानं केलेल्या कामाचा आढावा आणि आगामी 3 महिन्याचे कार्यक्रम अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. या बैठकीमध्ये अनेक लोकांनी प्रवेश घेण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु या बैठकीमध्ये असा प्रवेश वगैरे प्रत्यक्ष काही दिला जात नाही. प्रवेशाची प्रक्रिया ही प्रदेश कार्यालयामधून करू.
पण नारायण राणेंच्या संदर्भात निर्णय भाजप काय घेऊ इच्छित आहे?
नारायण राणेने आमच्यापर्यंत अजून काही हा विषय आणलेला नाही, त्यामुळे नारायण राणे पक्षात येणार आहे की नाही येणार आहे हे त्यांनाच विचारलं पाहिजे.
नाही, पण प्रदेशाध्यक्ष तुम्ही आहात.
पण आमच्याशी त्यांची चर्चाच झाली नाही आणि त्यामुळं मी जरी प्रदेश अध्यक्ष असलो तरी उगाच कोणाच्या राजकीय भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणे माझं काम नाही आहे. नारायण राणे ते निर्णय स्वतः घेऊ शकतात आणि ते सक्षम आहेत.
एक दुसरं म्हणजे रामप्रसाद बोर्डीकर देखील आहेत, सुरेश धस देखील आहेत, त्यांनी देखील इच्छा व्यक्त केली.
राज्यामध्ये अनेक आजी माजी आमदार, खासदार, माजी मंत्री भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत आणि आत्ता देशातलं वातावरण बघता कोणीही अन्य पार्टीत राहायचा विचार करू शकत नाही. 2024 पर्यंत सुद्धा त्यांना भविष्य दिसत नाही आणि त्यामुळं पार्टीमध्ये येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे आणि टप्प्याटप्प्यानं आम्ही त्यांना प्रवेश देणार.
पण काल गडकरी साहेबांनी स्पष्ट केलं की आम्ही वाल्याचा वाल्मिकी करतो म्हणून,
अशी उदाहरणं त्यांनी मागचे दिलेत की अशी बिघडलेली माणसं आमच्यासोबत आले आणि आम्ही त्यांना नीट केलं, त्यालाच म्हणतात वाल्याचा वाल्मिकी.
त्यामुळे कुठेतरी वरच्या पातळीवरनं संपूर्ण आहे प्रवेशाची प्रक्रिया होते असंही नाही.
मी आपल्याला सांगितलं प्रदेश अध्यक्ष या नात्यानं की आत्ता या मिनिटाला आमच्या पार्टीमध्ये नारायण राणे किंवा अन्य कोणीही प्रवेश करणार नाही, कारण ह्या बैठकीत आम्ही प्रवेश देत नाही.
पण आज दिवसभरात या मिनिटाला नाही तरी
आज तुम्हाला पाहिजेच असेल तर आमचे पाथरीचे आमदार, सिटिंग MLA अपक्ष भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत.
नक्कीच नारायण राणेंच्या प्रवेशाबद्दल अजूनही प्रदेशाध्यक्ष Raosaheb Danve यांनी जे आहे मौन बाळगलेलं आहे. Praful Salunkhe, ibnlokmat, Pune.